नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना श्री शिवाजीनगर जनसेवा मंडळ प्रचार सांगता सभेला सभासदांची प्रचंड गर्दी. जनसेवा मंडळाची प्रचार सांगता सभा व्यंकटेश लॉन्स, मंगल कार्यालय, स्टेशन रोड, राहुरी येथे अतिउत्साही वातावरणामध्ये संपन्न झाले. या सभेमध्ये डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे सभासद, कामगार, ऊस उत्पादक, शेतकरी यांनी या सांगता सभेला अलोट गर्दी केली. या सांगता सभेमध्ये मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना चालू करण्याची ताकद असेल ती फक्त माननीय अरुण साहेब तनपुरे यांच्यासारखे हुशार, अभ्यासू, अनुभवी, ज्यांच्याकडे तालुक्यातील संस्थांचा चालवण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे, त्यांच्याकडे विकासाचे व्हिजन आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आजही राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे महाराष्ट्रात नाव घेतले जाते, असे माननीय अरुण साहेब तनपुरे या राहुरी तालुक्यातील कामधेनूचा येत्या सहा महिन्यात बॉयलर पेटून शेतकरी, सभासद, कामगार, ऊस उत्पादक शेतकरी यांना न्याय देण्याचे काम करू शकतात. माननीय अरुण साहेब तनपुरे यांनी आपल्या भाषणातून शेतकरी, सभासद, कामगार यांना आवाहन केले की आपण माझ्यावर विश्वास ठेवा. हा कारखाना राहुरी तालुक्यात आणण्याचे काम माझे वडील स्वर्गीय बाबुराव दादा तनपुरे यांनी आणण्याचे काम केले. त्यांचे या कारखान्यासाठी मोठे योगदान आहे. तालुक्यातील ज्या ज्या संस्थांमध्ये मी काम पाहतो त्या संस्थेचे काम पारदर्शक असून त्याचा फायदा शेतकरी, व्यापारी, कामगार यांना तर होतोच, पण तालुक्याच्या विकासामध्ये मोठा हातभार लागतो. माझे सर्व सभासद, कामगार, शेतकरी, मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, आपण माझ्यावर विश्वास ठेवा. येत्या शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या कारखान्याच्या निवडणुकीत माझ्या सर्व उमेदवारांना आपण एक हाती सत्ता देऊन निवडून आणण्याचे काम करावे व राहुरी तालुक्यातील जनसेवा मंडळाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी आपल्या भाषणातून मतदार बंधू भगिनींना विनंती केली. राहुरी तालुक्यातील शेतकरी, कामगार, ऊस उत्पादक, सभासद यांची असलेली कामधेनू चालू करायची असेल तर आपण माननीय अरुण साहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली असलेला पॅनल जनसेवा मंडळ आपण एक हाती सत्ता देऊन डॉक्टर बाबुराव बापूजी सहकारी साखर कारखाना चालू करण्याची संधी द्यावी. कारखाना चालू करण्यास अनेक अडचणी आहेत, पण तरीसुद्धा येत्या गळीत हंगामात कारखाना चालू करण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण घेत आहे. माननीय प्राजक्त तनपुरे यांनी सांगितले, महाराष्ट्र राज्याच्या सत्तेत असलेले नेते मंडळींनी या निवडणुकीतून माघार घेतली. त्यांना माहीत होते हा कारखाना चालू करण्याची हिंमत असेल तर ती फक्त तनपुरे घराण्याचीच आहे. हे काम येड्या गबाळ्याचे नाही. यापूर्वी कार आपल्याकडे कारखान्याची सत्ता नसताना सुद्धा प्रसाद शुगर कारखाना चालू असताना मी स्वतः दोन तीन वर्ष राहुरी तालुक्यातील असलेला ऊस डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याला देण्यासाठी मदत केली. मी स्वतः मंत्रिमंडळात काम केले आहे, मला सुद्धा अनुभव आहे. सर्व मंत्री महोदयाबरोबर माझे प्रेमाचे संबंध आहे. मी आपल्या तालुक्यातील कामधेनू चालू करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करून शेतकरी, सभासद, ऊस उत्पादक, शेतकरी, कामगार यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, आपण माननीय अरुण साहेब तनपुरे व सर्व उमेदवार यांच्यावर विश्वास ठेवून सर्व उमेदवारांना निवडून आणावे व एक हाती सत्ता द्यावी ही विनंती.
झाला तर आपली उद्या बदनामी अमुक धमुक बोलले, कारण ते कसं विचारपूर्वक राज विचार करून विचारपूर्वक राजकारण करणारे लोक. मला एक कळत नाही, दादा मंत्री होते, साहेब आता मार्केट कमिटी चालवतात, अनेक दिवसाचा अनुभव त्यांच्या पाठीमागे, तरी सुद्धा त्यांनी विचार करून पाऊल विचारलं. आणि जे काल कुठून आलेले लोक हे वाल्मिकांना.
प्रमाणामध्ये हाल त्या ठिकाणी झाले असते. कारण एक कारखाना काढणं जोक नाही. या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, या तालुक्यातल्या ऊस उत्पादकांची हेळसांड थांबावी म्हणून एक कारखाना काढणं म्हणजे उगाच कुणा येड्या गबाळाचं काम नाही. मला माहिती काय किती त्रास झाला, कसं आमच्या वडिलांनी देखील खूप त्याच्यामध्ये मेहनत घेतली, काय काय झाला. आणि आता मला वाटतं पाच सहा वर्ष लागले तो कारखाना उभा करायला. दुसरा जुन्या कारखान्याची मशिनरी घेतली, ती तिकडनं खोलून आणली, इकडं बसवणं, बांधगडी, परत सिव्हिल वर्क, आता काय राडे किती म्हणजे त्याच्यामध्ये आता काय सांगता येत नाही. एवढं दिव्य करावं लागलं, ते काय उगाच कुणी पण उठावं काढावं अशातला भाग नाही. त्यामुळे टीका करताना काहीतरी वैचारिक त्या ठिकाणी बोलावं.
आज काही ना काही प्रमाणामध्ये या तालुक्यातल्या ऊस उत्पादकांना आधार द्यायचं काम हे प्रसाद शुगरच्या माध्यमातून होतंय. आणि मला खात्री आहे या तालुक्यामध्ये एवढा ऊस आहे की दोन्ही कारखाने एकदम व्यवस्थित चालू शकतील एवढा ऊस त्या. आता चाचा तुम्ही बोलले सहा महिन्यात चालू करायचं, नाना तुम्ही बोलले पाच महिन्यात चालू करायचं, पण मला जो काही मी काही म्हणत नाही, मी या धंद्यातला काय खूप तज्ञ वगैरे माझे केस पांढरे असं म्हणत नाही, पण जो काय थोडंफार मी बघितलंय साखर कारखाना चालवणं, मला वाटतं ना तुम्ही बोलले तीन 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 कारखाने नाही ते पाहुण्यांचे, तसे पाहुणे लावण्याचे धरले तर मीच जातो जवळपास. अहो एकच काढला तर माझे केस थोडे दाट होते म्हणून टिकले.
साखर कारखान्याच्या विजू भाऊ त्यांनी किशोर तनपुरे यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्यातर्फे सुरूची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. ती सर्वांनी घेऊन जावे ही नम्र विनंती.
डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस तीस एकतीस या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगता सभेला आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमला, त्याबद्दल आपल्या राज्याचे माजी मुख्य.
बटन नाही का तो शिक्का, बटन नाही ते एक बरं आहे, काय जाऊ द्या बटन काय ते. त्यामुळं फुली रबरी फुलीचा शिक्का मारून निश्चितपणे आपण जनसेवा मंडळाच्या पॅनलला या ठिकाणी विजय कराल. माझ्याकडून मी तर काय संचालक मंडळाच्यासाठी मी उभं राहिलो नाही, पण मी जसं म्हटलं की प्रत्येकाने आपापल्या परीने ही मदत केली पाहिजे. आज मी काय कुठल्या सत्तेत नाही, आमदार नाही, परंतु मात्र माझ्याकडनं जी जी काय होईल, आपण कुठल्या मंत्र्यांकडे जायचं असेल, कुणाकडे जायचं असेल, काय सर्वांशी माझे मैत्रीचे संबंध आहेत. जरी विरोधातला असलो तरी आजही देखील सर्वांशी माझ्या अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण राज्य सरकारच्या कडे कुणाकडेही जरी जायची वेळ तर मी त्या ठिकाणी माझ्याकडून जे जे करताना शक्य आहे, प्रसाद शुगरच्या मार्फत आमच्या पाहुण्यांना सांगून त्यांची काय मदत लागली, जी जी काय मदत हा कारखाना पुन्हा चालू करण्यासाठी करायची असेल ती निश्चितपणे माझ्याकडून देखील होईल. आपणही सर्वजणांनी योग्य निर्णय येत्या एकतीस तारखेला घ्याल आणि हा ही संस्था या तालुक्याची कामधेनू असलेली संस्था ही योग्य हातामध्ये आपण द्याल अशी अपेक्षा विनंती आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सभासद आहात. आपण बऱ्याच निवडणुका त्या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आपण साधक बाधक विचार करणार म्हणून आपल्याकडून मी ते सगळं त्या ठिकाणी मांडलं. खरं सांगतो, माझी नात तिचं ती आता दहावीला त्या ठिकाणी आहे. पण ज्यावेळेस हे क्लिप्स या भाषणाच्या माझ्या तिच्या मोबाईलवर येत होत्या तेव्हा तिने एक दिवस मला विचारलं, पप्पा तुम्ही कारखान्याची निवडणूक आणि तुम्ही हे का सांगता? मग खरं म्हणजे तो तुमचा जो प्रश्न आहे तोच प्रश्न तिने मला विचारलं. म्हणून त्या सांगायचं तात्पर्य असं की माझ्या मार्केट कमिटीच्या इलेक्शनला सुद्धा असू द्या किंवा नगरपालिकेच्या इलेक्शनला सुद्धा मी कधीही कुणावर टीका त्या ठिकाणी केली नाही आणि मला ते आवडतही त्या ठिकाणी नाही. मित्रांनो, खरं म्हणजे मला निवडणूक खरं म्हणजे लढवायला जरा त्या ठिकाणी थोडंसं अवघड वाटत होतं, कारण या संस्थेवर असणारं अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं दीडशे कोटीचं कर्ज, कामगारांचे जवळजवळ एकशे पस्तीस कोटी त्या ठिकाणी थकलेले आहेत. त्याचबरोबर प्रॉव्हिडंट फंड आहे तो पंचेचाळीस कोटी त्या ठिकाणी थकलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे काही त्या ठिकाणी देणं आहे. आणि आज आपण जर त्या ठिकाणी गेलात कारखान्यामध्ये तर तुम्हाला त्या ठिकाणी जुनी मशिनरी त्या ठिकाणी दिसते. आपली मशिनरी जुनी आहे, त्रेपन्न चौपन्न साली बसवलेली आपली जी मशिनरी आहे आणि गेली तीन वर्ष दोन तीन वर्ष हा कारखाना बंद असल्यामुळं त्या ठिकाणी त्या बंद असलेल्या मशिनरीची काय प्रकारे त्या ठिकाणी हालत असेल ते आपणही त्या ठिकाणी समजू शकता. कदाचित कोणी कुठलंही पॅनल त्या ठिकाणी निवडून गेलं त्याला पहिलं त्या गोष्टीला त्या ठिकाणी सामना करावा लागणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणची मशिनरी जी आहे ती कशा प्रकारे आहे, त्यामध्ये कशा प्रकारे सुधारणा त्या ठिकाणी करावी लागेल याचाही विचार त्या ठिकाणी आपल्याला करायला लागणार आहे. मित्रांनो.
सांगता सभेचे अध्यक्ष ज्येष्ठ कार्यकर्ते श्री सखाजी पाटील काकडे यांनी आपल्याला मंचवर मार्गदर्शन केलं असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आपल्या सर्वांचे मार्गदर्शक श्री अरुणसाहेब तनपुरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मित्र रावसाहेब नाना घेवडे, रावसाहेब चाचा तनपुरे, सुरेश शेट्टी वाबळे, सर्वच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर. वेळ कायमच सांगता सभेला आपल्याला वेळेचं बंधन येतच, आजही थोडंसं बंधन आहे. या राहुरी तालुक्याची कामधेनू असलेल्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची आज सांगता सभा आहे. गेले मला वाटतं दहा बारा दिवस सर्व उमेदवार असतील, जनसेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते असतील, यांनी अत्यंत परिश्रम घेऊन आपल्यापर्यंत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा, आपले विचार मांडण्याचा अत्यंत मेहनतीने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
मला वाटतं मागची या संस्थेची याच्या अगोदरची निवडणूक होऊन बरेच सात आठ वर्ष मला वाटतं झालेले आहे. मागची निवडणूक सोळा सतरा सोळा म्हणजे नऊ वर्ष जवळपास झालेले आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या पॅनलला पराभव पत्करावा लागला. थोड्या काही मतांनी आपले उमेदवार पडले. त्यावेळेस स्वतः अरुणसाहेब तनपुरेंना देखील पराभव पत्करावा लागला, ज्यांच्या ताब्यामध्ये आपण नंतर सत्ता दिली. आम्ही जरी राजकारणामध्ये विरोधक असलो तरी देखील या कारखान्याच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणायचं नाही असा आम्ही पहिल्यापासून विचार केला. जरी सभासदांनी आपल्याला नाकारलेला आहे, वेगळ्या लोकांच्या हातामध्ये कारखाना दिलेला आहे, पण उगाच विरोधाला विरोध कुठल्या गोष्टीला करायचा नाही. कारखान्याच्या कामकाजामध्ये राजकारण कधी करायचं नाही हे कायम त्यांची बॉडी तोपर्यंत असताना आम्ही हा हे पथ्य पाळलं. कुठल्याही निर्णयाला कारखाना चालू करताना किंवा चालू करायचे असताना जे काही त्यांच्या बॉडीला जे काही विषय होते त्याला कायम मदतच करायचा आपण प्रयत्न केला. कधी विरोधाला विरोध म्हणून हा कारखाना अडचणीत येईल असा कुठलाही एकही कार्यक्रम आपण या मागच्या सत्ताधारी मंडळींच्या कार्यकाळामध्ये कधी केला नाही. उलट जे काय दोन एक सीझन कारखाना चालला त्यावेळेस मला आठवतंय ऊस तोडणी यंत्रणा पुरेशी कारखान्याकडे उपलब्ध नव्हती आणि सभासदांचा ऊस कारखाना जास्त गाळू शकत नव्हता, क्रशिंग कमी होण्याचा धोका होता. त्यावेळेस प्रसाद शुगर कारखान्यामार्फत ऊस पुरवठा हा डॉक्टर तनपुरे कारखान्याला करण्यात आला की जेणेकरून या आपल्या कारखान्याचं क्रशिंग चांगलं व्हावं, पुरवठा होऊ नये म्हणून जो काय अतिरिक्त ऊस प्रसाद शुगरला होता तो आपण डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याला मला वाटतं दोन सीझन जवळपास मला खूप एक दोन सीझन हे आपण वांबोरीच्या कारखान्याने इकडे मदत केल्यामुळं हा कारखाना चालू शकला. आपण कधी त्यावेळेस बघितलं नाही की सत्तेमध्ये कोण आहे, ते आपले विरोधक आहेत का काय आहे. आपण हाच विचार त्याही वेळेस डोक्यात ठेवला की हा ही संस्था जगली पाहिजे, त्यांनी चालू केली असेल तर ती अजून चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, त्याच्यावरती कर्जाचा बोजा कमी झाला पाहिजे, या उद्देशानं आपण तो अतिरिक्त झालेला ऊस हा मागच्या बॉडीमध्ये प्रसाद शुगरचा देखील इकडे देण्यात दिलेला आहे.
आणि म्हणून मी काल परवा इकडं अरणगाव मानोरी तिकडच्या भागामध्ये चाललो होतो. मी काय आता समोरच्या कुठल्या पार्ट्या त्यांच्यावर बोलावं इतकं महत्व देण्या इतकं मला काय गरज वाटली नाही कधी. काल जात असताना एक रिक्षा लाल रंगाचं उपरणं बांधून समोर येत होती आणि खाजगी कारखाना काढला असं काहीतरी गाणं काहीतरी चालू होतं. आता मी तुम्हाला सांगितलं, प्रसाद शुगरने देखील कशी कशी या सीझनला मदत केली. ठीक आहे बाबा, काढला ना कारखाना.
राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.